Welcome to the new vlog friends. झाली आहे सकाळची वेळ, पार्टी चालू आहे, टिफिन बनवण्याची तयारी. Puja काय बनवते?
बटाट्याची भाजी. हा बेटा.
वेगळंच बोलते, मम्मूच बोलते, मम्मू. तिने फोन आणून दिला Puja.
का बेटा?
काय करायचं बेटा फोनच्या दाखव. भाव्या पण उठले सकाळीच, भाव्या पण उठले सकाळी सकाळीच. ब्राऊन कलर मारलाय. तर फ्रेंड्स, मी सोडायला चाललो Pujaला ऑफिसला, कारण की आपल्याला एक रील पण बनवायची आहे. त्यासाठी ऍक्च्युली आपल्याला बाहेरचं लोकेशन लागणार आहे. नाश्ता केलाय?
नाही केला. चहा चपाती खाल्ली आहे.
चहा चपाती ना? चल, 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 चल. आतल्या बाजूने चल. हिला लय घाई झाली आहे Pujaला, पण आता शॉर्टचं बनवायचं नाही तर आजच्या दिवसासाठी एक पण रील नाही आपल्याकडे.
कचरा आहे ना यार.
थांब, थांब. लक्षात आहे तुला काय बोलायचं?
नाही माहिती, बोल लवकर.
तर जस्ट एक पटपट शॉर्ट वरून Puja गेली आहे. आहे आता तिला टिफिन वगैरे बनवायचा असतो म्हणून थोडंसं सकाळी लेट होता. आता ती एक गोष्ट बरं आहे, जरी Pujaला लेट होत असेल तरी एक गोष्ट बरं आहे की तिचं ऑफिस बाजूलाच आहे, त्यामुळे जास्त पण उशीर होत नाही पोचायला. सकाळी सकाळी बघा इथे ऑमलेट पाव, परत ज्यूस वगैरे, परत डोस्याचा, परत सँडविचचा, परत खूप सारे असे दुकान आहेत लाईनीने. झाली वेळ संध्याकाळची. गुड्डीने करून टाकलाय दरवाजा लॉक. गुड्डी ऍक्च्युली झाडू वगैरे मारत होती आणि तेव्हा तिने ट्राय केलं तर हे लॉक होऊन बसले. हां हां, भावे हात का बेटा.
थांब. हात काढ भाऊ, हात काढ.
हां, काय गुड्डी आता रडलीच असते अजून 2 मिनिटात, है ना?
ते लॉक झालं होतं, मी नव्हतं केलं पण.
तुला मजा आली? हा, टाळ्या वाजवतो. अच्छा, टाळ्या वाजवते गुड्डी. संध्याकाळ झाली आहे फ्रेंड्स आणि वाजले तर झालं एकदाच फ्रेंड्स. मी आज खूप ॲक्च्युली वेळ झाला फ्रेंड्स व्लॉग एडिट करून अपलोड करायला. मी काल रात्री पण थोडा केला, परत आज सकाळी 9-10 वाजल्यापासून ते आत्ता 7:15 वाजेपर्यंत व्लॉग अपलोड झाला संध्याकाळी, जे मी सकाळी बसलो होतो 9-10 वाजता. तर इतका वेळ घालवल्यानंतर प्रॉपर आपल्याला खूप मोठा होत होता, त्याला कमी करून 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 इम्पॉर्टंट पार्ट्स जेवढे पण व्हॅल्युएबल होते सगळे ॲड करून वगैरे सगळं काही करून आत्ता व्लॉग जस्ट 8:15 म्हणजे 7:45 वाजता अपलोड झाला आहे. तर रिअली सॉरी फ्रेंड्स, बट हे जरा मोठा होता आणि ॲक्च्युअलमध्ये उशीर झाला जरा व्लॉग हे करायला, म्हणून आज दुपारपासून काही जास्ती कव्हर नाही केलं आहे काय.
हर्ष, जेवलास का दुपारी?
हां जेवलो, उशिरा जेवलो बेटा.
काय काय जेवला?
तेच आपलं डाळ भात भाजी चपाती वगैरे.
भाजी कसली होती?
बटाट्याची होते,
कशी झाली होती?
छान होते. मीरा मावशी वगैरे येऊन गेले, मामी होते, दया मावशी पण बाहेर गेले जरा मार्केटमध्ये वगैरे. तर जास्त कोणाशी बोलणार नाही, काय नाही काय नाही. मी आपल्या एका कोपऱ्यात बसलेलो एडिट करत. पूर्ण आता करून एकदाच उठलोय, आता थोडा फ्रेश विश होतो आणि मग नंतरला बघू काय चालतंय दिवसभरात उरलेल्या. Puja पण आली संध्याकाळीच ऑफिसवरून. आज तिचं पण आपण म्हणजे तिला welcome नाही केलं, ती तशीच बसून आहे वगैरे, चेंज विंज करून टाकला. थोड्या वेळात आता शॉर्ट्स काढू वगैरे. आणि भाव्याकडे पण आज मी जास्ती लक्ष नाही दिलंय, कारण की मी जसं मगाशी सांगितलं ब्लॉगमध्येच बसलेलो. गुड्डी आहे, गुड्डी जस्ट कुठेतरी कुठे गेली रे?
आहेच आहे.
बाहेर गेले, जस्ट ती येईल. काय चालू आहे ते?
ए ए बाबा, कुठे उद्या?
लिंकिंग.
लिंकिंग रोडला शॉपिंगला. पूजा तू पण चालली?
मी सांगते ना, वहिनी पण येते माझ्यासोबत.
पूजा तू पण चालली लिंकिंग रोडला?
कुठे?
हा हा
मी पण चाललोय.
हा
हा, मी बँडस्टँडला जातो भावेला घेऊन.
हा चालेल.
काय
तर आता बोलत होते आपण कुठेतरी फिरायला जाऊया. मी सुचवलं की आपण नेहरू तारांगणला जाऊ.
इथं तर पण ते लिंकिंग रोड कुठं आणि ते नेहरू प्लॅनेटेरियम कुठं? तर फ्रेंड्स उद्याचा प्लॅन फिक्स होतो. उद्या दुपारी आपण चाललोय बँड्राला. म्हणजे ज्या दिवशी ब्लॉग अपलोड होतो त्या दिवशी आपण बँड्रामध्ये असू दुपारी. तर लिंकिंग रोडला जायचं
ना.
ए ते बारदंडी नाही सुकायला लाव.
ना. तर पूजा पण असणार आहे. तू उद्या ऑफिसला नाही जाते?
सांगते मी पहिले ना, मी नंतर सांग, माझं पाण्याचं टायमिंग जाईल, तू पहिले ते दे, मला इम्पॉर्टंट पाणी आहे.
आत्ताच सांग, ऑफिसला नाही जाते? मला ऐकायचं आहे. उद्या जाणार आहे तो ऑफिसला.
हे मी हे सकाळी टाकलं होतं.
माहिती आहे, अजून मेसेज टाकला, अजून मेसेज नाही टाकला.
मी
सोडल्यावरती झालं.
आपण होमवर्क करूया. वन
थांबा करूया
दे ना सुकं बांधून दे ना. हर सुकं बांधून दे
काय
हवंय बघ.
ना.
हे बघ आता काहीच नाही करत.
ओलवाला आता सुकत घातलंय आणि सुकवाला आता तिला मना गेले तर खिडकीला एंट्रन्स इथं हे सगळं लावायचं नाही करून.
अरे दे रे.
हे ते काय करायचं?
ती ना दुपारी मम्मीने इथे सोडलं तिला आणि ती नाही का लटकून राहते. मग तिने अर्धवट पाय ठेवले, एक इथे एक इथे असं चढून मग मम्मीकडे गेली.
असा पाय इथपर्यंत घेते वरती, असा इथपण नाही का आपण पाय वर करून टाकतो तसा, तसे ती ट्राय करते पाय वर करून टाकायचा. जोर जोर तिला शिकवलंय आपण दरवाजा लावायचा, उघडा नाही ठेवत. काजळचा डब्बा घेऊन स्वतः भावे इथे बघ,
गुड्डी
दाखव बेटा.
भाव्या इकडे बघ.
अय्यो <laughs> पूजा,
भाव्या भाव्या बघू.
तिला
ते कोणता रे धमाल पिक्चर मधला डायलॉग आहे तो, आतंक का दुसरा नाम बाबू भैया. <laughs> हा
मेरे को मारा तो मारा, मैं बाबू भैया को मारे तो.
हा, बाबू भैया को मत मार.
हे हे बघ, हे निघतंय ना, हे असं दाब का लावायचं आहे.
उगाच वेळ वाया घालवते असा पूजा. ऑलरेडी लावलंय मी ते.
कुठे लावलं होतं आता?
हा लावलेलंच आहे वहिनी. हे काय
मग ते काय ते तसंच आहे, मी ऑलरेडी लावून घेतलंय ते. तू ना जरा ना पूजा स्वतःचा दिमाग ना जरा कमी चालवायचा, समजली?
अरे यार आपको कुछ समझता ही नहीं है यार.
वहिनी लागलेलं आहे ते.
अरे गुड्डी हे तुझा तुझा
अगं लागलंय माझ्या आई.
भाव्या माझ्या हातावर पेनाने हे केलंयस तू.
नारे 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 नारो नारे नारे ना. ते उघड्याचं कुठून कन्फ्युज झाले बघ. चष्मा असा हे करायचा की कन्फ्युज झाला पाहिजे, उघडू कुठून बंद कुठून हो.
काय जेवण बनवलं?
डाळ भात.
आणि
सुकटची भाजी.
वा, तू काय खाणार आहे?
डाळ भात.
सुकटची भाजी नाही खात का?
नॉनव्हेज नाही खात.
नॉनव्हेजच नाही खात ना Puja? हा, छोटी बहीण खाते ना, मीनू खाते ना, ते आपली भाव्या खाते, भाव्या सगळं खाते. नॉनव्हेज असू दे, व्हेज असू दे, प्लास्टिक असू दे, लोखंड असू दे, पेपर सगळं खाते भाव्या, है ना भाव्या, है ना? नाही नाही नाही, वॉक करायला जायचंय. कंटाळा काय Puja, थोडं रिलॅक्स हो ना. मसल्सला तुझं रिलॅक्सेशन पाहिजे की नाही थोडं?
नाही, खूप खा, मी खूप रिलॅक्सेशन होत आहे.
नाही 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 नाही, तो आपण जेवण करू आणि मग खाली वॉक करायला जाऊ.
यार.
काय नाही, आपण जाणार, तिला घेऊन जाऊ पकडून. जेवण करून आज आपण वॉकला जाणार आहे फ्रेंड्स. आणि जसं जसं वेळ भेटत जाईल तसं वॉक चालू करणार आहे डेली. कारण की ते कसं आहे ना, आता आपण 30मध्ये येत चाललो आहे, तर मग ते मसल्सला वगैरे स्ट्रेच पाहिजे प्रॉपर, थोडी काळजी घेतली पाहिजे आपण पण. असं नको व्हायला की 35-36 पर्यंत येईपर्यंत जर आलो तरच, तर प्रॉपर असं फिटनेस म्हणजे प्रॉपर फिट राहिली पाहिजे बॉडी. असं नको की म्हणजे त्याला नाही, काकी झोपला नाही, ते नाटक करतात ते. म्हणजे थोडंसं काकी आता हे करतात ते, खालती वॉकला जायचं ना म्हणून ते अशी ऍक्टिंग करतात ते झोपायची. तर असं थोडं अंगात असलं पाहिजे ते. बेबी ही 10वीला जाईल तोपर्यंत असं नको व्हायला की आपण पार थकून गेलो. आणि आज ना मी तुमच्यासोबत जसे थोडासा मुवमेंट शेअर करतोय जेवतानाचा, की भाव्या बघा जेवताना काय हुडदंग मचवते ना एकदम.
हे घे, हे घे.
आता हिच्यासोबत मी जस्ट थोडासा असा डान्स केलाय, तर तिथे त्याच्यासाठी द्यायला लागले सारखं सारखं.
धर, हे घे भाव्या.
जा मम्मा बोलवते जेवायला, जा तुझ्या प्लेटमध्ये दिला. अरे वा, एवढी जेवण, वा.
खाली बस, खाली बस, मांडी घाल.
मांडी घाल बेटा. हा शाबाश शाबाश, करा जेवी जेवी करा, खा.
अरे वा, बसा.
Puja Puja मुलगा असताना तू खरं नाही तर काय, एक खरं गुच्ची टाकली असती पोरगा असता तर खरं नाही तर काय. ते बाळ किती हुशार आहे ते बा. अरे वा वा वा. भाजी तर काय नाही आहे ते चपातीमध्ये. आपण जस्ट चपाती चेक करू. हे बघा काय प्रोसेस आहे बघा. जस्ट चपाती लावली आणि बघा निस्ता भात मी बोलत होतो ना, निस्ता भात, निस्ता भात, फक्त भात खायचा तिला फक्त.
अरे दुसऱ्यांचं ना आमचं जेवण होतं हर, तरी तू येत नाही जेवायला.
पण जोपर्यंत जेवढे पण सोबत जेवायला बसलेत ना, प्रत्येकाच्या तोंडात एक एक घास गेल्याशिवाय मी कधी जेवण स्टार्ट करत नाही.
ग बस, हे रिझन नाही. आता जाशील वॉशरूम मध्ये.
ते तर वेगळी बात आहे Puja, बट गोटी खरं आहे की नाही, सगळे जेवायला बसलेले असतील मी एकतरी घास खातो,
हा. खातो ना.
सगळ्यांचं खाऊन झाल्यावर नाही
सगळे बसल्याशिवाय नाही.
काय आणायला गेली?
खात,
ये, काय आणायला गेली तू? ये इकडे, इकडे ये तू.
काय नाही. <laughs> बघी बघी उंदीर आतमध्ये, उंदीर लवकर बाहेर ये, लवकर बाहेर ये.
मेरी बेटी,
कोणता प्रकार होता हा?
तू मेरी बेटी है, तुझे किसी चूहे से डरने की जरूरत नहीं.
वाटपाची डाळ.
अब जी जा
थोडी डाळ, थोडी डाळ
जा अपनी मम्मा के पास जा.
त्याला गोडी डाळच म्हणतात.
बोलतात ना तुमच्यामध्ये.
लपून छुपून भाजी कोणतरी घेत आहे आणि ते चपाती सोबत नाही खाणार आहे, तरी पण ते डाळ भातासोबतच भाजी खाणार आहे.
कहा जाना है.
तिला ती खुर्ची घेऊन तिथं उतरायला तर नाही बघत आहे त्या बाजूला. अच्छा, ती त्यातून बघते. ओ शिट, नाही लागत. बोगी
बाटलीसाठी आली, एवढं बाटलीसाठी केलंय हे तू.
ए वाव, कोण आहे ते? हे कोण आहे ते? काल तर राणीच्या बागेत अजिबात काय बघण्यात इंटरेस्टेड नव्हती. सिरियल नको लावा Puja, मूवी लाव काहीतरी.
आपलं ताट घ्यायचं.
तो गुड्डी दुपारचा पिक्चर आपण पूर्ण नाही बघितला ना, तो गिरीश कुलकर्णीचा लावलेला तो.
कोणता? नाही नाही,
मला त्यांचे मूवीज इतके आवडतात ना, कोणती सिरीज असू द्या, मूवी असू द्या, ते ॲक्टिंग इतकी भारी करतात ना, ते मूवी काहीही असू द्या.
एकदा येऊन तर बघा असं नाव
हा, एकदा एकदा येऊन तर बघा. ते बघ तोच आहे, प्राईमवरतीच येतो पण मूवी. तर भले आपल्याला मूवीची स्टोरी नाही माहिती, कधी त्याचे ॲड नाही बघितले, बट गिरीश कुलकर्णी सर त्याच्यामध्ये दिसतात आहे,
मागे जा, मागे जा.
हे घे,
तर मग मूवी बघायचा सरळ. त्यामुळे फुल ऑन म्हणजे त्यांचा जो ॲक्टिंगचा तडका लागतो ना त्या गोष्टीला, मग भले काही स्टोरी असू द्या, ते स्वतःच मग ते पूर्ण असं क्रिएट करून टाकतात पूर्ण स्टोरीला त्यांच्या हिशोबाने.
हे घे, हे घे. मला बाळासाहेब माहिती आहे पिक्चर मध्ये.
हा, ते त्या मूवीमध्ये आहेत ना ते, तेव्हा अशी ॲक्टिंग आणि एक्सप्रेशन, बोलण्याची टोन इतकी भारी आहे ना.
ते खाली
घे जेव्हा तुम्ही बसा, शाबास. जेवण करता करता फ्रेंड्स आपण बघून घेणार आहोत हा मूवी. बघ फक्त फक्त बघ, स्वतःहून चढली आता वरती. पॅन्ट कपाटात गेली बोललो बोललो फुल पॅन्ट घाल पोरीला तर. पाटी या भाव्या.
पळी उचलतीये.
Don't worry friends, मी तर आहेच, थोडे जरी हल्ली तर मी पकडायला आहे, सो don't वरी. काय नाही, मी हात नाही सोडणार बेटा, मी नाही सोडणार. काय काय, अरे पायाला लागलं तुझ्या, सॉरी. बस बस. खूप दिवसांनी मी तरी एकटा येतच असतो, बट आज माझ्या सोबत आहे Puja आणि भाव्या. भाव्याची वेगळीच मस्ती चालू झाली. खाली इतरही कॉलनीमधल्या लेडीज वगैरे सगळे उभे असतात. ते नाही थांबायचं, वेगळीच मस्ती चालू होऊन जाते.
काय बघ ना, तिला मज्जा वाटते घरातून बाहेर.
एकदम एकदम खूप मजा वाटते. रात्रीचा वेळ झाला की जे बिल्डिंग मधले आहेत किंवा जवळपास जे पण राहतात, हा जो रोड आहे आपला इथून ते आता पूर्ण पाटीपर्यंत, जो सकाळचा पण आपण अधूनमधून दुसऱ्या ब्लॉग्समध्ये शेअर केलाय, या रोडवरती सगळे वॉक करायला, जॉगिंग करायला, कोणी एक्सरसाइज करायला येतच असतं. एवढंच की रात्रीचा
संजय दत्त सारखी का
अरे ते तसंच आहे. रात्रीचं मी तरी येतो 12:30-1 वाजता. हो, आपल्याला बरेचसे कमेंट आलेत की रात्रीचं वॉक नका करत जाऊ. हे जस्ट बिल्डिंगच्या समोरच आहे फ्रेंड्स आणि हे पोलीस म्हणजे पोलिसांची गाडी पण सारखी जात असते इथून आणि सेफ आहे. एवढंच की पूजाला म्हटलं चल तू पण हळूहळू तू पण सवय लाव, म्हणून पूजाला पण आणलंय. पण आता पूजा गेली ॲक्च्युली त्याच्या आपल्या समोरच ताई राहतात, तनू विनूच्या मम्मी, पूजा त्यांच्यासोबत वॉक करते. भाव्याला तर कधी पण कुठे पण न्या, जागी असेल तर, तिची झोप वगैरे झालेली असेल तर कुठे पण मस्ती चालू करतो. ओके, पकड रे, पकड पकड.
तू बुग्गी बोलला ना?
हा, बुग्गी.
मी कुठे आहे?
बुग्गी, बुक्स, भाव्या, भाग्या, बतूक, अजून 2-3 वेगवेगळे नावं, जेरी, जे तोंडात येईल त्या सिच्युएशनला ती जे वागत असते ना ते मला तोंडातून निघतं फ्रेंड. काहीतरी होतं वाटतं आता नवीन एक्झिबिशन किंवा काहीतरी लागणार आहे वाटतं नवीनच.
गाडी नाही का पुण्यावरून आली ना, तर ते इथे
अच्छा, हा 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 ती बस, हा ते लोक ब्रिज वरून उतरतात बरोबर साईडला, ते इथल्या इथं नाही थांबू शकत ना, ब्रिज इथेच संपतो.
सांगावं लागतं ब्रिज संपल्यावर थांबवा, नाही तर तिकडे नेते त्या हब मॉलचे.
हा ना रे, तिथं तो जो तो वाला ब्रिज आहे ना स्कायवॉक, त्याच्या खालीच स्टॉप आहे बसचा. पण सांगितलं की मग इथपर्यंत तरी सोडतात किंवा थोडं पुढे तरी सोडतात. रात्रीचे वाजलेत 11:45 आणि ट्रॅफिक या टायमाला पण इथे जमा झालं वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती.
चल ये चल. असा खेळणीवाला बदक असतो ना, चावीवाला, ते सेम तशी चालतीये भाव्या.
हा
बब्बर सकाळी आणून सोडला ना, एकटाच खेळून येतो.
पकड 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 पकड. Race 1 2 3. अरे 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 अरे, जिंकले जिंकले. कोण पळाला कोण पळाला? पकड रे. गरम ना होतं तुम्हाला? तुला गरम ना होतं? मग गरम व्हायला लागले म्हणजे पहिला जितकी बाहेरून थंडी वाजायची आता तेवढी नाही वाजत आहे.
तुला फुल पाहिजे फुल.
हे रात्रीचं नको तोडायला रे. थोडा वेळ इथं बसलेलो गप्पा मारत. आता ह्याच्यानंतर मामी आणि दया मावशी ऍक्च्युली घरी आल्यात आणि घराला टाळा आहे, तर त्यामुळे आता आपण रिटर्न चाललोय.
ए हर्ष, ए कोण आलं?
Puja आणि माझ्यामध्ये Race आहे. मुद्दामून हरायचा.
काय करू?
हरायचं कशाला?
मग तू मुद्दामून हरायचं, मला जिंकायला जायचं.
हा ठीक आहे चालेल. त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये रेस आहे.
ओके
ए कुठं तिथं कुठं झाली?
ए तिकडे बघ ती कशी ओळख, तिच्याकडे लक्ष ठेवते.
पुढे तू पुढे जा, पुढे तू पुढे जा. त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये रेस आहे फ्रेंड्स. पहिला गुड्डीपर्यंत कोण पुसतोय? गुड्डी जा पाठी. पूजा जिंकली, पूजा जिंकली, पूजा जिंकली.
पिक्चरची चालू होती ना शूटिंग. चला फालुदा खाऊया आपण.
त्याला पाठी
तुम्ही पण चला. फालुदा कुठे आहे?
गेला रे, नाहीये, बंद झालं वाटतं रे. 12 वाजले का? नको मग थांब, मी बघून येतो. फालुदावाला इथून तर दिसत नाही फ्रेंड्स, मी चाललोय थोडंसं पुढे बघायला. कदाचित निघून गेला वाटतं, कारण की त्याचं पण ते शेवाळ्या दूध वीध वगैरे संपतं वाटतं ते. एक इथं चान्स होता, इथे पण नाहीये. इथे कोपऱ्याला पण चान्स होता, पण तिथे पण तो नाहीये. या साईडला पण नाहीये, त्याच्या ऍक्च्युअल ठिकाणी पण नाहीये. एक सेकंड, एक सेकंड. त्याचाच अर्थ फालुदावाला गेलाय निघून आणि फालुदा खाण्याचा आज राहून गेला. ठीक आहे, उद्या ट्राय करू. हे फ्रेंड्स, रात्रीच्या टायमाला असं समोसा वगैरे खायला ना लय भारी वाटतं का. आम्ही पहिला ह्याच रोडला होतो, Puja आणि मी एकसाथ जॉबला, नाईट शिफ्टलाच होतो मी तेव्हा पण. रात्रीच्या वेळेस असं समोसा आणि इडली घेऊन समोर बसायचे आमच्या ऑफिसच्या. त्यांच्याकडे जाऊन आहे ना मस्तपैकी समोसे 2-3 खायचे, एखाद प्लेट इडली खायची, मेंदूवडा, आणि ते पटकन संपायचं. ते जसे घेऊन यायचे ना, तर या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं जंक फूड खायची, थोडंसं बाहेरचं खायची सवय लागली होती. अच्छा, Pujaचं ऑफिस कितव्या फ्लोअरवर आहे? एकदा गेलेलो हिला घ्यायला, चक्कर आली होती, प्रेग्नेन्सी, प्रेग्नेंट होती ना Puja तेव्हा. अशी झाली ना इकडची नाईट लाईफ पण, की रात्र झाली, 12 वाजत आलेत, दुकानं माणसं कमी झालेत, पण गाड्या जितका दिवसा असतात त्याच्यापेक्षा थोड्या कमी आहेत, पण आहेत. हायवेवरती पण आहेत, सर्व्हिस रोडवरती पण आहेत.
मेडिकल मध्ये.
कशाला ते पॅड आणायला?
हा.
हा हा, जातो जातो. तर ते उंदराचं हे आणायचं आपल्याला पॅड. चावी तर मी आणली आहे सोबत. स्कूटी घेऊन आपण जाऊया आणि उंदराचं ते पॅड घेऊन येऊया, कारण की अजून एक आता उंदीर घरात आलाय वाटतं. आता तो एक एक दोन आहे माहित नाही. आणि मला वाटतं हे तेव्हाच आलेले आहेत जे आपल्या टॉयलेट्समध्ये जे खड्डा मारला होता यांनी पाईपलाईन नवीन टाकायला, तेव्हाच हे जे काय ते उंदरांचे सगळे काय एकसाथ आलेत. आता बघूया अजून किती किती निघतात ते. नीट फिरव ना.
अरे नजरच काढते तिची. तुझा घेऊन ये जा.
ते हे कर तिचं उतरव. अजून काय नाही ना कचरा?
बस.
फ्रेंड्स, मी आता उतरत होतो खाली शिड्यांवरून, मला ॲक्च्युली ना पाठो वरच्या शिड्यांवरून ना उतरायचा आवाज आला कोणाचा तरी, आणि छोटा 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 म्हणजे छोटं कोणीतरी चप्पल घातलेला आवाज होता. तर मला वाटलं कोणतरी उतरत असेल, पण नंतर मी खाली थांबलो आणि पाठी बघितलं तर कोण नव्हता. तर जस्ट खाली आलो तर मी इथून मधल्या इथून पण असं दिसेल ना कोणी उतरते, तर इथून बघायचा प्रयत्न केला तर कोण नव्हता. तर आता जस्ट मी कचरा फेकला तिथे आणि रिटर्न बघतोय तरी हळू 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 चालत एक माणूस उतरला. एक सेकंडसाठी मला थोडी भीती वाटलेली की यार असं कसं, आवाज तर आलेला पण कोणी उतरला कसं नाही शिड्यांवर. पोहोचलो होता आपण मेडिकलमध्ये फ्रेंड्स. पॅड पडला फ्रेंड्स 100 रुपीजला मोठावाला. मोठा पॅड घेतो आपण, कारण की आता एक आहे दोन आहेत काही माहीत नाही. आईस्क्रीमबद्दल विचारलं तर आईस्क्रीम सध्या यांच्याकडे अवेलेबल नाही आहे फ्रेंड. आईस्क्रीमचा प्लॅन ॲक्च्युली कॅन्सल करावा लागेल, कारण की आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतं असं शॉप जिथं आईस्क्रीम अवेलेबल असेल हे तरी मला वाटत नाही. तुझ्यासाठी खूप आपण इथे ब्लडचे टेस्टिंग हॉस्पिटलमधून करवायचे, हॉस्पिटल पाठीच आहे, हॉस्पिटलची टेस्टिंग करून इथे रिपोर्ट्स काढायला आणायचे. तर हे 24 आवर्स हे पण चालू असतं माहीत नव्हतं, बट चांगले आहे एमर्जन्सीसाठी ॲटलिस्ट या गोष्टींमुळे तरी कुणाचं काही मेडिकल रिझनचं काम म्हणजे मेडिकल काम थांबणार नाही. तर जस्ट मेट्रो स्टेशनच्या खालीच फ्रेंड्स इथे फालुदावाला दिसले आपल्याला घरी जातो आता. आईस्क्रीम तर तिथे नाही भेटली पण फालुदा भेटला, तर will go for falooda. Niwad ice cream कशी?
20 रुपया 20. खत्म है क्या 15-20 दिन नवे नवे गाड़ी धंधा नहीं है तो दिमाग।
तर 4 फुल सांगितलेत आपण, ते पण पार्सल पार्सल बनवत उभे होते, तर तितक्यात पोलीस आले आणि त्यांनी सांगितलं बंद करायला. वाजलेत 12:30, म्हणूनच कदाचित त्यांनी बंद करायला सांगितलं होतं. 160 ना? Thank you. तर आपले 4 फालुदा आहेत ready and we are ready to go home. भाव्याला घरी आणल्यावर तुझ्या हे केलं
Falooda कुठे भेटला?
तेच हॉस्पिटलच्या इथंच थोडंसं पुढं.
ह्याच्यात पण फ्लेवर आहे बघूया पुट्ट्याला.
अगं फ्लेवर म्हणजे हे आहे की ह्याच्या ना मधोमध तिथं त्यांनी जागा दिली पॅडवरती तर शेंगदाणा ठेवायला. त्या सगळ्यातून थोडी थोडी वर्गणी घेते Puja.
मला सर्दी होईल, नको मला.
वेळ होतो फ्रेंड्स आजचा ब्लॉगचा इथं पूर्ण करायचा. अजिबात नाही आहे की मी ब्लॉग अपलोड करायला म्हणजे मुद्दाम लेटवर वगैरे करतोय.
अरे हर्ष,
चमच्यांची भीती ह्याच्यासाठीच वाजते हिला, कारण की चमचे वाजले की भाव्या उठेल.
बाय.
इकडं पूर्ण दिवसाचे जे जे क्लिप्स असतात ते आपल्याला प्रॉपर बघावे लागतात, कोणतं व्यवस्थित आहे कोणतं नाही, व्यवस्थित कपडे आहेत, आवाज व्यवस्थित आला आहे, पाठून काय दुसरं ऐकू येते का काय दुसरं दिसतंय नको ते, या सगळ्या गोष्टी बघून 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 एडिट करून करून मोठ्या एका व्हिडिओला एडिट करणं, खूप साऱ्या पार्ट्सला घेऊन एकसाथ एडिट करणं थोडासा टाईमचा डिफरन्स पडतो फ्रेंड्स, त्यामुळे कधी कधी डिले होतो. आणि त्यात ते सगळं करत असताना मी जेव्हा एडिटिंगला बसतो फ्रेंड्स तेव्हा भाव्या, मी जेव्हा असा फोन पकडलेला असतो किंवा लॅपटॉपवरती पण एडिटिंग चालू असते कधी, तर हा जो हात आहे आणि हा जो डिव्हाइस आहे माझ्या हातातला, भाव्या ह्याच्यामध्ये येऊन बसते आणि भाव्या हात मारते पाडते.
आणि हात मारते.
तिला वाटतं मी शांत बसून काहीतरी करतोय तर जाऊन इथं डॅडा खेळायला बसलाय किंवा काय आहे, तर त्या टायमात ती लय धाडधूड धाडधूड इथे तिथे इथे तिथे, तर त्याच्यामुळे जिथे 2-3 तास लागणार असतील त्याचे 4-5 तास होतात, त्याचे 6-6 तास होतात. ह्या गोष्टीला फ्रेंड्स मी इतकं सिरियसली घेतलं आहे की मी कधी कधी झोपायला फार उशीर करतो आणि कधी कधी जेवण वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून दिवसातला जितका वेळ देता येईल तितका देतो, आहे की नाही Puja?
हा.
This is my priority. ही गोष्ट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे फ्रेंड्स. तर प्लीज थोडीफार पण मिसअंडरस्टँडिंग असेल, जे आपल्याला कमेंट्स दिसून येते की मुद्दामून लेट, टाइमपास वगैरे, असं सगळं काहीच नाही आहे फ्रेंड्स. Puja हे बोलत होती लास्ट व्लॉगमध्ये की मी ऑफिसला पण जात होतो तर लेट होत होतो, कुठेही मला जायचं असतं तर लेट होतं. तर ते ती बोलत होती की काल निघायला पण लेट होईल एडिटिंगमुळे, व्लॉग अपलोड करायला पण लेट होईल. ते ह्याच्यासाठीच बोलत होती कारण की इतरही घरातले दुसरे पण काही कामं होते, तयारी करायची होती, मला आंघोळ करायची होती, नाश्ता करायचा होता, कारण की मी सगळं साईडला ठेवून फक्त एडिटिंगसाठी बसलो होतो आणि जे नेहमीच तसं होतं. पण एवढंच की कालचा आपला झूवाला व्लॉग फ्रेंड्स पूर्ण दिवसाचा होता, म्हणजे तो खूप सारे झूमध्ये आपण क्लिप शूट केले होते. त्यातून जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे, त्यातून जे तुमच्यासोबत शेअर करण्यासारखे आहेत, ते सगळे कंबाईन करून ते सगळ्यांचं एक व्लॉग तयार करण्यामध्ये वेळ गेला फ्रेंड्स. आणि तो म्हणजे जास्त पण होता, अर्ध्या तासाचा पण होता, त्यामुळे थोडासा वेळ लागला. त्यासाठी मनापासून apologies friends, really sorry and really thanks तुम्ही समजून घेतलं त्या बाबतीत. तुमच्याकडून खूप सारं प्रेम आणि खूप सारं सपोर्टसाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या सकाळी नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends, take care, bye bye. तर भाव्या तर गेली झोपून, बट आजचा सॉन्ग ऑफ the day Sona set. आता थोडंसं बाहेरून वॉक करून आलं तर थोडं घाम वगैरे आलाय. आता थंड पाण्याने आंघोळ करेल मस्तपैकी आणि मग आईस्क्रीम बसून खाईल, नाहीतर आईस्क्रीम खाईल आणि मग थंड पाण्याने आंघोळ करेल. सोना सोना लम्हा लम्हा है तन्हा आकर मुझे थाम लो, मंजिल मेरी हे रस्ता. हे होतं फ्रेंड्स आजचं song of the day. Thank you so much for watching, take care, bye.